एक लाखाची साडी, पासष्ट हजाराची साडी, ब्याण्णव हजाराची साडी वगैरे ती म्हणून नाही आवडत आहे, पण करावं लागतं, आपलं ते काम आहे. स्वतःच्या लग्नात मला अजूनही आठवतंय, सगळे असे वगैरे असे फोटो येतात, खाता बिताना तोंड बिंड मोठी केलेले, डोळे बारीक झालेले वगैरे.
हात धुतला की लगेच उभे राहा.
आता संगीता सकट असलेलं सागरं सागरं जेवण असं. बाकी ते कधी जेवतील याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
काय आहे आणि ही काय सांगते आणि मला काहीच माहिती नाही आहे. मी असं बिचारा आहे, एकदम बिचारा.
डोळे सुद्धा मिटायला मिळणार नाहीये तेवढं सगळं सुंदर जेवण जेवल्यावर.
शाही विवाह चालू आहे, लग्नाचा तामझाम चालू आहे. आपल्या जान्हवीची बहीण जी आहे इथे जेवणासाठी बसलेली आहे. तिकडे बिचारे सगळ्यांचे एकदम जोरात कामं चालू आहेत, खूप व्यस्त आहे. तर इकडे ताई सगळ्यात आधी जेवायला आली आहे.
माझ्या स्वभावाप्रमाणे मला इथे पहिले यायला हवं. माझा मान मी घेतलेला आहे, कारण तो नाही दिला तर मग मला नाही चालत. त्यामुळे mangal आलेली आहे जेवायला आपल्या कुटुंबासकट आणि आता आम्ही सगळे मिळून जेवायला बसलोय. बाकी ते कधी जेवतील याच्याशी मला काही घेणं देणं नाही. <laughs> नाही पण
कसं वाटतंय एवढं छान पद्धतीने शाही विवाह सोहळा पार पडतोय, इतकं छान पंगतही आहे. आता जेवण जेवल्यानंतर काय सुस्ती येते की जेवण कसं होतं ते आधी आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं सांगू का, इतकं प्रेशराईज आहे आत्ता मी की ही साडी, हे एवढं सगळं, एवढं जेवण आणि हे जेवण झाल्यानंतर पुन्हा सीन करायचे आहेत आणि त्यानंतर पुन्हा लग्नाची तयारी करायची आहे. बापरे, म्हणजे डोळेसुद्धा मिटायला मिळणार नाही आहे तेवढं सगळं सुंदर जेवण जेवल्यावर. जे सुस्तीची ॲक्टिंग
सुस्तीची ॲक्टिंग पण नाही करू शकत, ॲक्टिंग पण नाही करू शकत आम्ही.
कारण की ती खरोखरच आता येणार आहे.
आलेत, हां हां, खरोखर येणारच आहे ती. ॲक्टिंग पण आम्ही आता करू शकत नाही. हात धुतला की लगेच उभे राहा.
आत्ताच हळद खेळून झालेली आहे आणि असं सुग्रास जेवण मिळालेलं आहे आणि मजा येते. म्हणजे मला तर खरं सांगू, खऱ्या लग्नाचा फील येतोय की लग्नामध्ये कसं छान सगळं जेवणाचे एवढे पदार्थ असतात आणि सगळं सागर संगीत, संगीता सकट असलेलं सागरं सागरं जेवण असं.
बरं, आता मंगलला एक्झॅक्टली आनंद होतोय जान्हवीचं लग्न होतंय म्हणून, की थोडंसं असं वाटतंय की यार हे मला का नाही?
ते तर आलेलंच आहे की मा माझ्या लग्नामध्ये हे कंजूस असल्यामुळे <laughs> नाही, म्हणजे तो कंजूस नसतो, तो खूप चांगला असतो.
झालं ते बोलून मध्ये.
पण मी जे नाटक करत असते आईकडे की आम्हाला मारतो, त्रास देतो, त्याच्या चेहऱ्यावरनं पण ते हा आणि हां, तर याला त्यातलं माहितीच नसतंय.
ऍक्च्युली इकडे काय माहीतच नाहीये यातला काय प्रकार.
आणि
आमचा जावई खूपच गुणी आहे हा.
बिचारा आहे, बिचारा आहे.
उगाच आपली ही आमची ले- नात आहे ना, अगदी खटाळ नात आहे. जेवढं पाहिजे तेवढं पाहिजे.
सासरी सासरी माझं नाव खूप खराब केलं जातं.
तुमचं पण आम- माझं आणि माझं पण माझं असं आहे ते,
हां,
हां,
अशी आहे ती.
जावायला कळालं ही आपली बायको तिकडे जाऊन असं करते तर काय रिॲक्शन असणार आहे आता?
नाही मला काय मला नाही, मी शॉकच होईन नक्की की अरे मी काय आहे आणि ही काय सांगते आणि मला काहीच माहिती नाही आहे. मी असं बिचारा आहे, एकदम बिचारा.
खरंच आहे, माझा नवरा खूपच बिचारा आहे, साधा भोळा आहे. पण मी जाऊन जे काय आईकडे खोटं बोलतीये त्याबद्दल mangal म्हणून बोलायलाच पाहिजे, स्वाती म्हणून नाही आवडत आहे, पण करावं लागतं, आपलं ते काम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जान्हवीच लग्न एवढ्या थाटामाटात होतं ते कुठेतरी दुखतंय मंगलला अर्थात, कारण मी पहिलंच वाक्य म्हणते की माझं मात्र मंगलचं मंगल कार्यालयात लग्न झालं आणि हिचा शाही विवाह सोहळा चाललाय, सो ते मला थोडं खटकतंय. पण हे एन्जॉय तर करायला मिळणार नव्हतंच. ते जयंतनी एवढ्या चांगल्या चांगल्या साड्या बिड्या आम्हाला दिलेल्या आहेत, या निमित्ताने तिने खरेदी केलेली. आणि तुम्ही बघितलाच असेल तेव्हा एपिसोड की ज्यामध्ये आम्ही कलानिधीमध्ये जाऊन शूट केलं, तर तो एकदम सुंदर झाला एपिसोड. आणि त्यावेळेला जी mangal वेडी पिशी झालेली असते साड्या आणि साड्यांचे पैसे बघून, एक लाखाची साडी, पासष्ट हजाराची साडी, ब्याण्णव हजाराची साडी वगैरे, आणि तिचे असं डोळे पांढरे झालेले आहेत आणि आता ह्या साड्या आपल्याला नेसायला मिळणार याबद्दल ती खूप खुश आहे. आणि जयंत म्हणतो की तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घ्या, आणि मग ते जे होतं ते ह्या पाहिजे त्या साड्या आहेत आणि ह्या पाहिजे त्या साड्या नेसून हळद खेळायची आहे, सगळं करायचं आहे, साडी सांभाळायची आहे, कारण कलानिधीने उत्तम साड्या मला दिलेल्या आहेत. सो हे सगळं सांभाळून आम्हाला करायचं आहे, त्यामुळे म्हणून प्रेशर आहे असं मी म्हणते. पण बाकी mangal खूप एन्जॉय करते लग्न.
ताई, खऱ्या लग्नात काय होतं, आपण जेवण करत असतो आणि समोरून कॅमेरा आले की आपला असं तो अरे अच्छा कॅमेरा नकोय, प्लीज पुढे जा. इथे इथे जरा एक्साइटमेंट येते ना की यार येस आम्हाला बोलायचं आहे, याच्याबद्दल भरभरून बोलायचं आहे लग्नाबद्दल.
हो येस, कारण काय होतं स्वतःच्या लग्नात मला अजूनही आठवतंय सगळे असे वगैरे असे फोटो येतात, खाता बिताना तोंड बिंड मोठी केलेले, डोळे बारीक झालेले वगैरे असे विचित्र फोटो आलेले असतात. आणि माझं लग्न जेव्हा झालं त्यावेळेला म्हणजे ते मा जाऊ दे माझ्या, आपण त्याच्यावर वेगळा हे करू, म्हणजे मी अल्बम दाखवीन आणि जो काही कॉमेडी आमचा लग्नाचा अल्बम आहे तो बघून तुम्हाला मजा येईल. तर तो जो आमचा लग्नाचा लग्नाचा अल्बम इतका घाणेरडा येत असतो आपला, त्या मानाने इकडे आम्ही जरा ठरवून छान आमच्याशी कोणीतरी छान बोलायला येते, तुमच्या सगळे सारखे आम्हाला सगळे अटेंड करतात, सो मीडियाबरोबर गप्पा मारायलाही मजा येते आणि हा सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायला मजा येते.
त्यामध्ये ताईने इतकी सुंदर आयडिया दिली आहे ना, म्हणजे की लग्नाचा अल्बम बघून आपण एक एपिसोड छान शूट करू शकतो. आणि खरंच हे जर केलं तर सुरुवात ताई तुझ्यापासून आपण करूयात मस्त.
नक्कीच नक्कीच, कारण ही माझ्याकडे ना अशा अनेक पोटलीतल्या गोष्टी असतात ज्या बहुतेक करून हळूहळू एकेका एकेका इंटरव्ह्यूमध्ये बाहेर पडतात. आत्ता हिने अगदी मला छेडलं की लग्नामधलं जेवण आणि त्याचे फोटो फोटो हा माझ्यासाठी आमच्या लग्नातला अतिशय कॉमेडी असा काय म्हणतात ते सोहळा सीन आहे की ते फोटो त्यावेळेला काढले होते तेव्हा जेव्हा उघडले होते त्यानंतर आमच्या दोघांची तरी हिंमत झाली नाही एवढ्या वर्षात बघायची, त्यामुळे तो मी दाखवून त्याचा वेगळा एपिसोड करेन.
पक्का पक्का. आणि सॉरी मी तुम्हाला जेवताना डिस्टर्ब केलं, but thank you so much.
नाही नाही नाही, thank
मज्जा आली ताई गप्पा मारून. Thank you thank you thank you thank you.
you very much.